राव बा, राव बा.
त्याला मुरगटू नको, राहू दे, राहू दे. हां हां, दिसतं दिसतं, राहू दे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं #Kokaniswaroop या चॅनलवर. आधी आपण पाहिलेलं आहे पालखीचं आगमन आणि जत काय प्रकार असतो तो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टिपऱ्याचा जो नाच असतो पारंपरिक पद्धतीचा, तो कशा पद्धतीचा असतो तो, आणि तो आपण पाहूया. हा बघा अतरंगी काही ना काहीच्या गोष्टी चालू असतात. मला हे दाखव ते दाखव, त्या व्हिडिओ त्यानुसार तू व्हिडिओ शूट कर, पाठीत लागलेला असतो म्हणून मला तसं करावं लागतं. चला तर आपण पुढचा व्हिडिओ बघूया.
गवळणीच्या घरी खेळे माझा हरी, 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 गवळणीच्या घरी खेळे माझा हरी. दुपारच्या वेळी, दुपारच्या वेळी, दुपारच्या वेळी, दुपारच्या वेळी, दुपारच्या वेळी, दुपारच्या वेळी, दमला एकटा वाजून.
काय बोलता?
वासरू मारकोट आहे.
मारकोट आहे, मग त्याला नको घेऊया?
नको घेऊया. आणि ही कोंबडी पण मारकोट आहे.
कोंबडीला घेऊया ना, कोंबडी बरोबर करूया ना.
नको, मारकोट आहे.
मारकोट आहे.
हा आणि
तर मंडळी, आमचे सगळे प्राणी संपलेले आहेत. कोंबडी आम्हाला चावत होती, वासरू मारत होतं, म्हणून आता फायनली साहेबांनी ठरवलेलं आहे की बावडी दाखव आणि व्हिडिओ शूट कर असं म्हटलेलं आहे. तर आत्ताचा जो टिपऱ्यांचा पारंपरिक पद्धतीचा जो खेळ होता तो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या मार्फत तुम्ही कमेंट आणि शेअर करा आणि नक्की मला कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.